राज्यात सरकार स्थापनेच्या हालचाली गतिमान. सांगलीतून कामगार मंत्री सुरेश खाडे, आमदार सुधीर गाडगीळ यांना तातडीनं मुंबईला बोलावलं. राज्यात महायुती सरकार स्थापनेच्या हालचाली गतिमान झालेल्या आहेत. 26 नोव्हेंबरपूर्वी नवे सरकार अस्तित्वात येणं आवश्यक आहे. त्यामुळे महायुतीच्या सर्वच नेत्यांकडून आता नवे सरकार स्थापन करण्याच्या हालचाली गतिमान करण्यात आल्या आहेत आणि यासाठी राज्यभरातून संभाव्य मंत्र्यांना मुंबईला पाचारण करण्यात येत आहे. विद्यमान कामगार मंत्री सुरेश खाडे यांचीही मंत्रिमंडळात वर्णी लागणार असल्याने तसेच सांगलीमधून आमदारकीचे हॅट्रिक केलेले सुधीर गाडगीळ यांची वर्णी लागणार असल्यामुळे या दोघांनाही तातडीनं पक्ष नेतृत्वाकडून मुंबईला बोलावण्यात आलेलं आहे. मुंबईहून बोलावणे आल्यानंतर सुरेश खाडे, सुधीर गाडगीळ यांनी तातडीनं कोल्हापूर विमानतळ गाठत विशेष विमानाने मुंबईकडे प्रस्थान केलं आहे. आज सायंकाळी मुंबईत महायुती सरकारची महत्त्वाची बैठक मंत्रिमंडळ स्थापनेबाबत होणार आहे आणि यामध्ये संभाव्य मंत्री यांच्या नावावर शिक्कामोर्तब याच बैठकीत होण्याची शक्यता आहे. सुधीर गाडगीळ यांना पहिल्यांदाच मंत्रिमंडळ संधी मिळणार आहे आणि त्यामुळे गाडगीळ यांना तातडीनं मुंबईला बोलावलं आहे. दुपारी खाडे आणि गाडगीळ हे दोघेही विशेष विमानाने मुंबईला रवाना होत मुंबईत दाखल झालेले आहेत. Bureau report, SBN Marathi, Mumbai.